राज्यात काल इतर राज्यातल्या मुख्यमंत्र्यांनी अनेक ठिकाणी प्रचारसभा घेतल्या. महायुती सरकारनं महिलांसाठी सुरू केलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना महिला सक्षमीकरणाला नवी दिशा देणारी आहे, असं मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री डॉक्टर मोहन यादव यांनी म्हटलं. तर महिला सक्षमीकरणाच्या या योजनामुळे भविष्यात महिलांना आर्थिक स्थैर्य प्राप्त होईल, असं ते म्हणाले. गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी अकोला इथं, आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री पवन कल्याण यांनी चंद्रपूर जिल्ह्यात बल्लारपूर इथं, तर मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादव यांनी काल छत्रपती संभाजीनगर इथं मतदारांशी संवाद साधला. भाजपा निवडणुकीत दिलेला कोणताच शब्द पाळत नसल्याचा आरोप कर्नाटकचे उपमुख्यमंत्री तथा काँग्रेस नेते डी के शिवकुमार यांनी केला. लातूरला रेल्वे कोच फॅक्टरी सुरू करून पन्नास हजार जणांना रोजगार देण्याबाबत भाजपानं सांगितलं होतं, मात्र त्यांनी हे वचन पाळलं नसल्याचं ते म्हणाले. देशात सर्वत्र वाढलेल्या महागाईच्या मुद्द्यावरही त्यांनी केंद्रातील भाजप सरकारवर जोरदार टीका केली.